वृंदा हा जीवाला.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण जे काही इंस्टाग्राम ट्रेंडिंगवर त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करायचं आहे, कारण की जेव्हा आपण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. सोबत मित्रांनो, आपण आज जे काही व्हिडिओ मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक भेटून जाईल. तिथून तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तिथं आपले प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला लगेच जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीट मार्क प्रेसेट आणि शेक इफेक्ट प्रेसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. व्हिडिओ एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्हाला इथं प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे, ऑलवरती टच करून जे काय मटेरियलचं फोल्डर आहे ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मटेरियलचं फोल्डर मी दिलेलं आहे. मटेरियल सर्व अशा प्रकारे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे काही स्कॅनर दिलेले आहेत ते स्कॅनर तुम्ही फक्त हे जे काही हे जे काही प्रोजेक्ट आहेत ते इम्पोर्ट करण्यासाठी तुम्ही इथे यूज करू शकता हे स्कॅनर, बाकी ह्याचं काही काम नाही आहे. तर मित्रांनो, आता सुरुवातीला तुमचा जो काही फोटो आहे तो फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचा. फोटो ॲड केल्याच्या नंतर फोटोची जी लेंथ आहे तुम्हाला पाच पॉईंट पंचवीस सेकंदापर्यंत येऊन ह्या ऑप्शन ह्याची लेंथ वाढून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. नंतर मित्रांनो, फोटोवरती टच करायचं आहे. जी काही मधली बीट आहे तीन पॉईंट पंचवीस सेकंदाची तिथे येऊन फोटोला स्प्लिट करून घ्यायचे ह्या ऑप्शनने. तर स्प्लिट केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. नंतर मित्रांनो, तुम्हाला डबल आता बघू शकताय पाच पॉईंट पंचवीस सेकंदाच्या बीटवरती यायचे, प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला अशा प्रकारे एक व्हिडिओ दिलेला आहे सात सेकंदाचा, तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर ह्या ज्या काही दोन लेअर आहेत ह्या दोन्ही खाली जे ह्या खालच्या ज्या काही दोन लेअर आहेत ह्या दोन्ही लेअर तुम्हाला त्या लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि अशा प्रकारे वरच्या साईडला ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर इथं जे काही वरची जे काही पिवळ्या कलरची लेअर आहे त्यावरती जायचं आहे. इथं एडिट टेक्स्टवरती जायचं आहे. जे काही तुमचं इन्स्टाचं नाव वगैरे असेल ते तुम्ही इथे ॲड करून घ्यायचे. नंतर राईटवरती टच करायचं आहे. एवढं झाल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला जे काही तिच्यासोबत तुझं स्वप्न काय आहे अशा प्रकारे एक पी एन जी दिलेला आहे. हा पी एन जी तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. पाच पॉईंट पंचवीस सेकंदापर्यंत ह्याची लेंथ वाढून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि ह्याला वरच्या साईडला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे.
नंतर डबल तुम्हाला पाच पॉईंट पंचवीस सेकंदाच्या बीटवरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे आणि जो काय स्वप्नाचा पी एन जी आहे अशा प्रकारे हा पी एन जी ॲड करून ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ह्याला पण अशा प्रकारे वरच्या साईडला ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघू शकताय नंतर ह्या ह्याची जी ह्याची ह्याची जी साईज आहे तुम्ही थोडी अशी वाढून घ्यायची आहे, म्हणजे प्रॉपर वर्क आलं पाहिजे अशा प्रकारे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. हे सर्व पी एन जी आपण ॲड ॲड करून घेतलेले आहेत. नंतर इथून बॅक यायचं आहे, जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ओपन करायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो काय फोटो आहे फोटोवरती टच करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथं तीन डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओवरती यायचं आहे आणि जे काय आपण स्वतःच तुमचा जो काय पी एन जी तुम्ही ॲड केला असेल सुरुवातीला तर पहिले तुमच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता दोन्ही फोटोला आपला एकच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे हे तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सिम्पली वरी शेअरवरती टच करायचं आहे. Video resolution ten eighty P ठेवायची आहे आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मित्रांनो आपले एक हजार सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरची बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.